स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींसाठी सरसकट 27% आरक्षण लागू केल्यामुळे आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्यात आली आहे. 17 जिल्हा परिषदा, 83 पंचायत समित्या, 2 महानगरपालिका आणि 57 नगरपालिका नगरपंचायती अशा 159 ठिकाणी ही मर्यादा ओलांडल्यामुळे सुप्रीम कोर्टानं तीव्र अशी नापसंती व्यक्त केली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा सोयीस्कर अर्थ लावत सरकारने 27% ओबीसी आरक्षण लागू केलं असे ताशेरे देखील कोर्टानं ओढले आहेत. ओबीसी आरक्षणासाठी निकष निश्चित करण्यासाठी नेमलेल्या बांठिया आयोगानं राज्यामधील प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना किती आरक्षण द्यावं याचा अहवाल दिला होता. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बांठिया आयोगाच्या अहवालापूर्वीची स्थिती राहील असे आदेश दिले असताना देखील राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा सोयीनुसार अर्थ लावत महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये ओबीसींसाठी सरसकट 27% आरक्षण लागू करण्याचे आदेश दिले आहेत. तर किती ठिकाणी या आरक्षणाच्या मर्यादेचं उल्लंघन झालेलं आहे आपण जाणून घेऊया. तर किती ठिकाणी आरक्षणाच्या मर्यादेचं उल्लंघन झालंय आपण बघतोय. जिल्हा परिषदा 17, पंचायत समित्या 83, महानगरपालिका 2 या ठिकाणी आता अशा पद्धतीचं उल्लंघन झालेलं आपल्याला दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. Shivsena एकत्र असताना संभाजीनगरमध्ये 6 आमदार होते. शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा उदयसिंह राजपूत वगळता सगळे आमदार शिंदेंच्या सोबत गेले. तर गेल्या विधानसभेच्या वेळेला शिंदेंचे 6 आमदार निवडून आले होते आणि भाजपचे 3 आमदार निवडून आले. यामधील शिंदेंच्या उमेदवारांच्या विरोधामध्ये लढलेल्या 3 उमेदवारांनी भाजपनं प्रवेश दिल्यामुळे शिंदे सेना नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. अब्दुल सत्तार यांच्या विरोधामधील ठाकरे सेनेकडून निवडणूक लढवलेले सुरेश बनकर हे भाजपमध्ये गेलेत. संजय शिरसाट यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आव्हान देणाऱ्या राजू शिंदेंनी कालच भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. यासोबतच जिल्हा संघटक भरतसिंग राजपूत आणि शिंदे सेनेच्या महिला जिल्हा प्रमुख शिल्पा वाडकर यांना हे दोघे देखील लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपमध्ये मेगा भरती सुरू झालेली आहे, आपण जाणून घेऊया. अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेले सुरेश बनकर हे भाजपमध्ये गेले. तर सुरेश बनकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. वैजापूरचे दिनेश परदेशी पुन्हा एकदा भाजपमध्ये गेले. शिवसेनेच्या रमेश बोरणारे यांना निवडणुकीमध्ये त्यांनी आव्हान दिलं होतं. शिवसेनेच्या संजय शिरसाट यांना आव्हान देणारे राजू शिंदे देखील पुन्हा एकदा भाजपमध्ये गेले आहेत. राज शिंदेंनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती.
भरतसिंग राजपूत यांनी देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. मनपा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपमध्ये पुन्हा एकदा मुनगंटीवार विरुद्ध जोरगेवार असा वाद उफाळून आलेला दिसतोय. पक्षानं आमदार किशोर जोरगेवार यांची निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. प्रदेश भाजपकडून चंद्रपूर भाजपचे शहराध्यक्ष सुभाष कासनगोट्टुवार यांना इच्छुक उमेदवारांचं आवेदन स्वीकारायला सांगितलंय. त्याप्रमाणे सुभाष यांनी आमदार किशोर जोरगेवार यांच्या कार्यालयामध्ये इच्छुक उमेदवारांना आवेदन सादर करायला सांगितलं. मात्र याच वेळेला सुधीर मुनगंटीवार यांच्या गटाचे माजी चंद्रपूर शहराध्यक्ष राहुल पावडे यांनी देखील सुधीर मुनगंटीवार यांच्या कार्यालयामध्ये इच्छुक उमेदवारांनी अर्ज सादर करावा असं आवाहन केलंय आणि याचवरून आता इच्छुकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय.
आगामी महानगर पालिका निवडणुका ज्या आहे त्याच्यासाठी दोन्ही नेते जे आहे म्हणजे मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्या कार्यालयामध्ये जे संभावित उमेदवार आहे, जे इच्छुक उमेदवार आहे यांना आवेदन करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. हा नेमका गोंधळ काय आहे हे आपण जाणून घेऊया भाजपचे चंद्रपूर शहराध्यक्ष जे सुभाष कासनगोट्टूवार आहे त्यांच्याकडून. सुभाष भाऊ, काय नेमका हा गोंधळ आहे? दोन्ही जागी फॉर्म एकाच वेळी मागितला जात आहे.
मला महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी पत्र दिलं की आपण आवेदनपत्र मागायचं आणि ते भरून पक्षाकडे पाठवायचं. पण हे राहुल पावडे जे आहे यांचं म्हणणं असं आहे की बावनकुळे साहेबांनी यांना तोंडी आदेश दिला म्हणून. तर मी काल त्यांना पत्र दिलं की आपल्याला लेखी आदेश दिला की तोंडी आदेश दिला म्हणून, आणि तशा पद्धतीचं आपण स्पष्टीकरण द्यावं. पण हे पावडे नेहमी आमचे लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि जोरगेवार साहेब यांच्यामध्ये नेहमी हे भांडण लावायचं काम करतात.
आता मग नेमकं जे संभावित उमेदवार आहे, जे इच्छुक उमेदवार आहे त्यांनी कोणाकडे फॉर्म द्यावा, म्हणजे जोरगेवारांच्या कार्यालयात द्यावा की मुनगंटीवारांच्या कार्यालयात द्यावा?
ते त्यांनी भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी किशोर भाऊ जोरगेवार यांच्या कार्यालयामध्ये फॉर्म घेत आहे आणि तिथेच फॉर्म मी देत आहे, तर त्यांनी आमदार जोरगेवार साहेबांच्याच कार्यालयात फॉर्म द्यायला पाहिजे, जो करून तो पक्षाच्या घटनेनुसार तो राहील. आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनाही पत्र दिलं की तुमच्या कार्यालयाचं नाव घेऊन हा चुकीचा प्रचार करताय म्हणून, कारण की हा भाऊंचं कार्यालय नाव टाकलं की भाऊंना विचारलं की नाही असं म्हणून सुद्धा मी सुधीर भाऊंना एक पत्र दिलेलं आहे.
कुठेतरी दोन नेत्यांमध्ये दुही निर्माण करण्यासाठी हे प्रयत्न केले जात आहे आणि त्यासाठी त्यांनी कारवाईचं शस्त्र देखील उगारण्याची भाषा केली आहे. सारंग पांडे, ABP Majha, Chandrapur.
दरम्यान राज्याचे भाजपचे निवडणूक प्रभारी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या इच्छेनुसार आम्ही इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारत असल्याचं चंद्रपूर भाजपचे माजी शहराध्यक्ष राहुल पावडे यांनी सांगितलंय. चंद्रशेखर बावनकुळे आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर बावनकुळेंनीच इच्छुकांचे अर्ज स्वीकारण्यासाठी सांगितल्याचं ते म्हणाले. राहुल पावडे हे सुधीर मुनगंटीवार यांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये कुणीही इच्छुक सुटू नये यासाठी अर्ज स्वीकारत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
या महाराष्ट्राचे निवडणूक प्रभारी महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब आणि महाराष्ट्राचे आमचे आदरणीय नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यात चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या नंतर आदरणीय बावनकुळे साहेब यांनी व्यक्तिगत मला सूचना केल्या, आदरणीय सुधीर भाऊंच्याही सूचना होत्या आणि त्या अनुषंगानेच ती फॉर्म भरण्याची रीतसर प्रक्रिया त्या ठिकाणी आदरणीय भाऊंच्या कार्यालयामध्ये आपण सुरू केलेली आहे.
कणकवलीमध्ये दोन्ही Shivsena एकत्र येणार अशी जोरदार चर्चा झाली. मात्र चर्चेच्या नंतर कणकवलीमध्ये Shivsena आणि भाजप एकत्र येण्याच्या संदर्भात एकमत झालंय, पण प्रत्यक्षात ही युती झालेली नाहीये. कणकवलीमध्ये निवडणुका एकत्र लढवण्याच्या संदर्भात नारायण राणे यांचा शब्द अंतिम असेल अशा सूचना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिल्याचं उदय सामंत यांनी म्हणाले. मात्र काहींनी फॉर्म भरल्यामुळे आता स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतल्याचं देखील उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. नांदेड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं चक्क एकाच घरामधल्या 6 जणांना उमेदवारी दिल्यामुळे चर्चेला उधाण आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात असं बोललं जातं, मात्र प्रत्यक्षात बघता अनेक जिल्ह्यामध्ये मंत्र्यांच्या आणि नेत्यांच्या कुटुंब सदस्यांना आणि नातेवाईकांना उमेदवारी दिल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. अशामध्येच नांदेड जिल्ह्यामधील लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं चक्क एकाच कुटुंबामधल्या 6 जणांना उमेदवारी दिल्याचं समोर येत आहे. पक्षामध्ये घराणेशाही चालत नाही असं म्हणणाऱ्या भाजपनंच एकाच घरामधल्या 6 जणांना तिकीट दिलं, त्यामुळे चर्चेचा विषय बनलाय. सोलापूरमधल्या अनगर नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावरती सूचकाची सही नसल्यामुळे त्यांचा अर्ज बाद करण्यात आलाय. दरम्यान काल याच अनगरमध्ये काही नाट्यमय घडामोडी देखील घडल्यात. थिटे यांनी भाजपच्या राजन पाटील यांच्यावरती आरोप करत पोलीस संरक्षणामध्ये अर्ज दाखल केला होता. मात्र अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदेंनी आक्षेप घेतल्याच्या नंतर हा अर्ज बाद करण्यात आला. दरम्यान अर्ज बाद झाल्याच्या नंतर न्यायालयामध्ये जाणार असल्याचं उज्ज्वला थिटे यांनी म्हटलंय.
मी उमेदवारी अर्ज दाखल केलाही तेवढ्या संघर्षातून. पहिल्यांदा तर कागदपत्र मिळण्यासाठी अडथळा होत होता आणि कागदपत्र मिळाली आणि मी माझ्या वकिलाकडून 3-4 वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, तर ते सूचकाची सही राहिलीच कशी, असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते.
दरम्यान भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांचा जो मुलगा आहे बाळराजे यांनी Ajit pawar यांना याच मुद्द्यावरून आता थेट आव्हान दिलंय. पुढची बातमी बघूया. साताऱ्यामधल्या कराड इथे भारतीय जनता पक्षानं नगर परिषदेमध्ये विजयाचं खातं उघडलं. अर्जाच्या छाननीमध्ये मलकापूर नगर परिषदेमध्ये 5 उमेदवार बिनविरोध विजयी झाले. राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षाला मोठा धक्का बसलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर आमदार अतुल भोसले यांनी आपला करिश्मा दाखवला. मलकापूर नगर परिषदेमध्ये पहिल्यांदाच कमळ फुललंय. मलकापूर प्रभाग क्रमांक 4 मधून अनुसूचित जाती सर्वसाधारण उमेदवार सुनील प्रल्हाद खेरे हे बिनविरोध विजयी झाले. प्रभाग क्रमांक 7 मधून मागास प्रवर्ग महिला सुनीता राहुल पोळ आणि 7 मधून सर्वसाधारण प्रवर्गामधून हनुमंत निवृत्ती जाधव हे देखील बिनविरोध निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधून मागास प्रवर्ग सर्वसाधारण इथे ज्योत्स्ना अभिजित शिंदे तर सर्वसाधारण महिला प्रवर्गामधून दीपाली पवार या बिनविरोध निवडून आल्या. मलकापूर नगरपालिकेमध्ये अर्ज छाननीच्या प्रक्रियेमध्येच हे 5 उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. राज्यामधल्या अनेक भागामध्ये नगरसेवकांना लॉटरी लागल्याचं चित्र दिसून येत आहे. धुळ्यामध्ये दोंडाईचा नगर परिषदेमध्ये भाजपचे 7 उमेदवार तर नगराध्यक्ष बिनविरोध झालाय. दोंडाईचा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुवर रावल यांची बिनविरोध निवड झाली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज छाननीमध्ये अवैध ठरला. तांत्रिक कारणामुळे शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली असून मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री यांची बिनविरोध निवड झाली. बुलढाणा जिल्ह्यामधल्या मलकापूर नगर परिषदेमध्ये प्रभाग 14 अ मधून अपक्ष उमेदवार अशांतभाई वानखेडे यांची नगर परिषदेचे सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. मलकापूर नगर परिषदेमधील प्रभाग 14 अ मध्ये अजून एक अपक्ष उमेदवाराने उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र छाननीमध्ये त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यामुळे अशांतभाई वानखेडे हे प्रभाग 14 मधून बिनविरोध विजयी झाले आहेत.
जळगाव जिल्ह्यामध्ये सावदा, भुसावळ आणि जामनेर 3 नगरसेवक भाजपचे या ठिकाणी बिनविरोध विजयी झाले. महाविकास आघाडीला या ठिकाणी झटका बसलाय. भुसावळमध्ये भाजपच्या उमेदवार नगरसेवक प्रीती मुकेश पाटील बिनविरोध विजयी झाल्यात. या ठिकाणी भाजपचा जल्लोषही बघायला मिळाला. सावदा रंजना भारंबे भाजपच्या नगरसेवक बिनविरोध निवडून आल्या. गिरीश महाजन यांच्या जामनेरमध्ये उज्ज्वला तायडे बिनविरोध छाननीच्या वेळेला झालेले आहेत. पेण नगरपालिका नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी रामवाडी इथले प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवार वसुधा पाटील या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवसाला रामवाडी इथल्या प्रभाग क्रमांक 9 मधून त्यांच्या विरोधामध्ये कोणत्याही उमेदवारानं आपला अर्ज दाखल केला नसल्यामुळे वसुधा पाटील या नगरसेवक पदासाठी बिनविरोध विजयी झाल्या. त्यांनी मतदारांचे देखील आभार मानले आहे. पुढची एक मोठी बातमी आपल्याला बघायची आहे. बिहार निकालाच्या नंतर राहुल गांधी आता ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. मतदार याद्यांचा फेरआढावा आणि मतचोरीच्या विरोधात रस्त्यावरती उतरण्याचा निर्धार देखील राहुल गांधींनी केलाय. राहुल गांधी आता बिहारच्या निकालाच्या नंतर ॲक्शन मोडवरती येताना दिसतायत. जो नेता रस्त्यावरती उतरणार, जे नेते रस्त्यावरती उतरणार नाहीत त्यांच्यावरती कारवाई होईल असा इशारा देखील राहुल गांधींनी दिलाय, अशी माहिती देखील समोर येते आहे. राहुल गांधी यांनी काल दिल्लीमधल्या बैठकीमध्ये हा इशारा दिलेला आहे. जनतेमध्ये जाऊन आयोगाचे कारनामे समोर आणावे लागतील असंही त्यांनी म्हटलंय.
एसआईआर पे 12 राज्य जिनमें अब एसआईआर एक्सरसाइज शुरू होने वाली है, उस पर एक बैठक हुई। जो दिक्कतें आ रही हैं चुनाव आयोग से, बिहार का उदाहरण आपके सामने है एसआईआर का, वो सब बातें सबने आपस में साझा की। कांग्रेस पार्टी ने ये निर्णय लिया है कि पहले सप्ताह में दिसंबर के एक बहुत विशाल रैली रामलीला मैदान दिल्ली में होगी। ये एसआईआर काटने के लिए है, नाम जोड़ने के लिए नहीं है। ये सबका निष्कर्ष इस बैठक में निकला। चुनाव आयोग की नीयत के चलते जो हम सामना कर रहे हैं, अलग-अलग राज्यों में जो सामना कर रहे हैं, उसके बारे में चर्चा बहुत आवश्यक थी जो की।
दिल्ली स्फोटाच्या नंतर चर्चेत आलेल्या हरियाणामधील अल फलाह विद्यापीठावरती ईडीनं कारवाई केली. अल फलाह विद्यापीठाचे संस्थापक जवाद सिद्दीकी याला अटकही करण्यात आली आहे. मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये ईडीनं ही कारवाई केली आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.